नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे व याबाबत पत्रक देखील निघालेलं आहे. तर सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या कार्यालयाचं हे पत्र दिनांक 20/9/2024, प्रति डॉक्टर संगीता शिंदे, विषय दिनांक 1/11/2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत तपासणी समितीची बैठक. संदर्भ या ठिकाणी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय दिनांक 13/8/2024 व तपासणी समितीची दिनांक 20/8/2024 रोजीची बैठक. दिनांक 1/11/2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरता आर्थिक भाराबाबत पुन्हा तपासणी करण्याकरिता आयुक्त शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्यात आलेली आहे. सदर समितीचे आपण सन्माननीय सदस्य आहात. उपरोक्त समितीच्या दिनांक 20/8/2024 रोजी झालेल्या बैठकीमध्ये आपल्याशी झालेल्या चर्चेनुसार व चर्चेत ठरल्याप्रमाणे समितीने शासनास सादर करावयाचे अहवालाचे प्रारूप तयार करण्यात आलेले आहे. सदर अहवाल अंतिम करण्याकरता दिनांक 24/9/2024 रोजी दुपारी 4 वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, भांबुर्डा, शिवाजीनगर, पुणे येथे समक्ष ऑनलाईन ऑफलाईन बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सदर बैठकीची लिंक आपणास यथावकाश बैठकीपूर्वी कळविण्यात येईल. सदर बैठकीस उपस्थित राहण्याबाबत विनंती आहे. मान्य श्री राम पानझाडे, सदस्य सचिव तथा शिक्षण उपसंचालक, आयुक्त शिक्षण कार्यालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्रक काढण्यात आलेलं आहे.